आज आपण अगदी चटपटीत झटपट होणारी बटाट्याची सुकी भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आता घरामध्ये बाकी कोणत्या भाज्या असो वा नसो, बटाटे आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असतात. तशा वेळेस वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी, चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी अशी ही चटपटीत मस्त बटाट्याची सुकी भाजी नक्की करून बघा, जी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात 2 मोठे कच्चे बटाटे घेतलेत. याची भाजी साधारणतः 2 जणांना अगदी व्यवस्थित पुरते. या भाजीसाठी अजिबात बटाटे उकडून घ्यावे लागत नाही, कच्चे बटाट्यांची आपण ही भाजी तयार करणार आहोत. दोन्ही कच्च्या बटाट्यांची आपण सालं काढून घेणार आहोत. तुम्ही सालांसकट भाजी केली तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. बटाट्यांची सालं काढून झाली की आवडीप्रमाणे तुम्हाला याच्या फोडी करायच्या आहे. बटाटे तुम्हाला जसे लांब, चौकोनी, त्रिकोणी आकारात कापून घ्यायचे असेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे बटाटे चिरून घेऊ शकता. एका बटाट्यांच्या 4 फोडी करून तुम्ही त्रिकोणी त्रिकोणी आकारात कापून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. पण आपण इथे असे हे लांब लांब तुकड्यांमध्ये चिरून घेतले. आणि बटाटा ज्या आयत्या वेळेस तुम्हाला भाजीला घालायचा असेल त्या आयत्या वेळेस चिरून घ्या, नाही तर हा काळा पडतो. किंवा हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही भिजत ठेवू शकता, म्हणजे हा काळा सुद्धा पडणार नाही. आपल्याला आयत्या वेळेस आपण हा बटाटा चिरून घेतलेला आहे. बटाटा चिरून झाला की पटकन भाजीला फोडणी घालायची. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आवश्यकतेनुसार किंवा एक अर्धी पळी आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा आपण यामध्ये मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा साधं जिरं घातलेलं आहे. दोन्ही फोडणी आपण मस्त परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा चौकोनीस पण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा थोड्याशा गुलाबी रंगावर आपण छान परतून घेणार आहोत. खूप जास्त हा कांदा यावर परतायचा नाही, कारण ही बटाट्याची भाजी आपण वाफेवर तयार करणार आहोत, मग नंतर हा कांदा करपू लागतो, म्हणून हलक्याशा गुलाबी रंगावर आपण हा कांदा 1-2 मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की यावर अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि पुन्हा आपण याला चांगलं परतून घेणार आहोत. बटाट्याची भाजी असल्यामुळे हिंग जरूर घालायचा. थोडंसं फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बटाट्यांच्या फोडी घातलेल्या आहेत आणि चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस 1 मिनिटभर चांगली आपण परतून घेणार आहोत. बटाट्यांच्या प्रत्येक फोडींना ही सगळे चांगले फ्लेवर्स लागले पाहिजे. हे असं हे तेलावर किंवा फोडणीवर थोडे बटाटे सुरुवातीला परतून घेतलं की भाजीला चवही अगदी छान लागते. तर साधारणतः हलकासा रंग बदलेपर्यंत आपण चांगलं हे परतून घेतलेलं आहे. साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर. रंग हलकासा बदलल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर अजिबात पाण्याचा उपयोग न करता फक्त वाफेवर आपण छान हे शिजवून घेतलेलं आहे.
आता साधारणतः 1-1.5 मिनिटानंतर एकदा झाकण काढून बघायचं आहे आणि बटाटा थोडासा वर खाली करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण भिड्याचं भांडं किंवा भिड्याची कढई घेतल्यामुळे पटकन यावर करपतं किंवा चांगलं खरपूस होतं, म्हणून थोडंसं अधूनमधून आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं वर खाली करून घेतलं आहे. आता पुन्हा याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 5 मिनिटासाठी आपण हे वाफेवर करून घेणार आहोत. आता बटाटा तसा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक 6 ते 7 मिनिटात मध्यम आचेवर बटाटा मस्त शिजून तयार झालेला आहे. बटाटा संपूर्ण तयार झाल्यानंतरच आपण यामध्ये रोजच्या वापरातले काही मसाले घालणार आहोत. जर सुरुवातीलाच तुम्ही यामध्ये घातले असते तर ते करपले असते. जेव्हाही तुम्ही बटाट्याची सुकी भाजी, बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी करताय तर बटाटा संपूर्ण शिजल्यानंतर आवडीप्रमाणे तुम्हाला रोजच्या साठवणीतलं अर्धा चमचा तिखट घालायचं आहे. तिखट आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही. आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. धने जिरे पूड या भाजीला नक्की घाला, कारण भाजीला चव अगदी छान येते. आता पुन्हा 1 मिनिटभर चांगली सगळी जिन्नस, सगळे मसाले बटाट्यामध्ये परतून घेतलेले आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता सुरुवातीलाच कांद्यावर तुम्ही हे मसाले घालून बटाटा शिजवून घेतला असता तर मसाले पटकन करपले असते, म्हणून भाजी संपूर्ण शिजल्यानंतर मसाले घालून थोडंसं वर खाली करून फक्त झाकण लावून मिनिटभरासाठी आपण एक वाफ काढणार आहोत. अशी ही तुमची बटाट्यांची सुकी भाजी, बटाट्यांच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये भुरभुरलेली आहे आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे. अजिबात भाजी कुठे न करपता एकदम मस्त छान चटपटीत चवीची तुमची ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आवडीप्रमाणे थोडंसं आमचूर पावडर किंवा थोडं चाट मसाला घातला की आणखीन छान चटपटीत होतं. अशी ही भाजी मस्त गरमागरम फुलके, चपाती, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी सुद्धा अगदी मस्त आहे. तर नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीवर उन्हाळी मसाल्यांची ऑफर सुरू आहे. ज्यांना कोणाला आपले ऑर्गॅनिक शुद्ध डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करू शकता किंवा आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.